सन्माननीय देशाचे नेते पवार साहेब आणि मंचावरती उपस्थित सर्व नेते मंडळी आणि समोर असंख्य प्रमाणामध्ये उपस्थित असणाऱ्या माझ्या माता बंधू भगिनींनो, येत्या वीस तारखेला आपल्याला हडपसरचा इतिहास आणि हडपसरची परंपरा जोपासायची आहे. दोन हजार चार नंतर आपल्याला हडपसरचा आमदार रिपीट झालेला दिसला का? मग आता चोवीस ला दिसेल का? आवाज नाही आला, जोरात नाही म्हणा, कारण ते रोज नाहीची गोळी खातात. कोणतं पण काम घेऊन गेलो की ते फक्त नाही म्हणून सांगत असतात. समोरचा माणूस काम सांगताना तो कसा चुकीचा आहे हे समजावून सांगत असतात. त्यामुळं साहेब मी एक विनंती करतो, आम्ही दोन हजार दोन ला महाविकास आघाडी केली होती, माझे वडील सरपंच दत्तोबा ससाने, दिलीप आबांनी. त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दिलीप आबा तुपे साक्षीदार आहेत. माझे वडील आज या ठिकाणी नाही आहेत, पण दिलीप आबा, सोपानदादा सरपंच, अशोक जमदाडे आणि प्रकाश मंत्री ही पाच ज्यावेळेस पांडव एकत्र येतात ना, हडपसरकरांना लक्षात ठेवा, त्यावेळी त्यांचा आमदार होतो. हे दोन हजार चार पासून मतदारसंघाने दाखवून दिलेलं आहे. आणि आज दिलीप बाबा तुपेंची कमी होती, आज सकाळीच त्यांनी साहेबांच्या समवेत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे पाच पांडवांची मूठ वळलेली आहे. हडपसरकरांनो, परंपरा कायम ठेवणार का नाही? या निमित्तानं एवढंच सांगू शकतो की पाच वर्षामध्ये ज्यांना आम्ही निवडून दिलं एकोणीस साली, त्यांना फक्त नाट्यगृह बांधता आलं. ते सुद्धा दिलीप बाबांच्या साक्षीने दोन हजार सात साली चालू झालं होतं त्याचं काम. आम्हाला त्या नाट्यगृहाला जे नाव दिलंय त्यांचा आज प्रचंड आदर आहे, परंतु तो आदर ठेवून सांगतो की ज्या दिवशी मुहूर्तमेढ रवली, आबा तुम्ही साक्षीदार होतात, त्या दिवशी छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांना दैवत मानलं जातं त्या राजर्षी शाहू महाराजांच्या नावानं मुहूर्तमेढ केली होती. परंतु आता समोर नाव वेगळंच आहे, तरी ते आम्ही ऍक्सेप्ट केलं, कारण हडपसरच्या विकासामध्ये त्या विठ्ठल तुपेंचा खूप मोठा वाटा होता. आणि विठ्ठल तुपेंना कमी काय केलं नाही हे सगळ्यांना माहिती आहे. विठ्ठल तुपे आणि चेतन तुपे परिवाराला साहेबांनी काहीच कमी नाही केलं. सगळ्यांना अपेक्षा होती की चेतन पाटील साहेबांबरोबर राहतील, परंतु ते राहिले नाहीत. व्यक्तिगत टीका करायची नाही, परंतु काल परवा त्यांची एक बातमी आली, बीआरटी मी काढली. आबा दोन हजार एकोणीस साली तुपेच कॉन्ट्रॅक्टर होता संतोष, रात्रीचा दिवस करून दर रात्री जागून ती बीआरटी मी काढली भैरवनाल्यापासून हडपसरच्या मगर दवाखान्यापर्यंत, फक्त पुलावरची ठेवली होती. त्यामुळे त्याचं श्रेय कोणी घेऊ नये. हा योगेश ससाने रात्र दिवस जागला, रात्रीचा दिवस केला, त्यावेळेस पोलीस प्रशासनाने सुद्धा त्याला साथ दिली म्हणून ती बीआरटी निघाली. त्यानंतर आणखी श्रेय घेतलं जातं की आम्ही रस्ता मोठा केला, त्या अमराळे ज्वेलर्स आपल्या मागे त्याच्या समोरचा फुटपाथ दोन हजार एक साली काढला. त्याच्यानंतर दुर्दैवानं पुलाचे बेरिंग्स खराब झाल्या, पूल बंद ठेवायला लागला. त्यावेळी तो रस्ता वाढला म्हणून हडपसरच्या वाहतूक कोंडीवरती बऱ्यापैकी फरक फरक पडला आणि त्याला त्याला योग्य ती जागा स्पेस मिळाली. अशा प्रकारे विद्यमान आमदारांना काम काहीच केलेलं दाखवता येत नाहीये. खरं तर पाच वर्षामध्ये फक्त गल्लीबोळातली कामं केली नाही असं नाही, दोन तीनशे कोटी आणले, सगळी गटारं काय असतील किरकोळ किरकोळ कामं केली, ठोस काम काय करता आलं नाही. कित्येक कामं गायब आहेत. गायब झालेली कामं कुणाच्या खिशात गेली तर ते आमदारांच्या खिशात गेली. त्यामुळं हडपसरच्या विकासामध्ये त्यांनी हडपसरच्या वाहतूक कोंडीवर काय केलं नाही. दोन हजार सतरा ते बावीस आम्ही विरोधी पक्षात होतो, शंभर नगरसेवक होते, आम्ही त्यांना महापालिकेमध्ये राक्षस म्हणायचो. एकटा कचरा प्रकल्पाच्या विरोधात मी राहायचो, बाकी सगळेच गायब व्हायचे. त्यावेळेस हे कोण होते? विरोधी पक्ष नेते होते. मग त्यांनी सतरा ते बावीस मध्ये बावीसशे मेट्रिक टनाचे नवीन कचरा प्रकल्प आले मित्रांनो, ते हडपसरवरती लादले गेले, त्याला विरोध करू शकले नाहीत ते. त्यांच्या घराच्या पाचशे फुटावरती पाणी टंचाईसाठी त्यांनीच आंदोलन केलं महिन्यापूर्वी. आबा म्हणजे दुर्दैव ना, तुम्ही आमदार होता, तुम्ही विरोधी पक्षनेते होता, तुम्हाला स्वतःच्या प्रभागातली पाणी टंचाई सुद्धा पूर्ण करता आली नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून हडपसरच्या लोकांनी दोन हजार एकोणीसला खूप चांगल्या भावनेने निवडून दिलं होतं, परंतु त्यांना हडपसरच्या लोकांची कामं करता आली नाही, पर्यायी रस्ते करता आले नाहीत. बेबी कॅनलवर रस्ता करा म्हणत होतो, नाही ते असंच होतंय तसंच होतंय. आता बीजी शिर्केंनी केला रस्ता, नियमात राहून केला ना, मग त्यांना नियम कळत नव्हता का? म्हणजे प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायचं. ती नाईची गोळीची फॅक्टरी कुठे आहे? मगरपट्ट्यात आहे, आणि ती फॅक्टरीतले सगळ्या गोळ्या तेच खातात. असलं आपलं दुर्दैव आहे. त्यामुळे असं नाही म्हणणाऱ्याला, ज्याची दिवसाची सुरुवात नाही होते, अशाला आपण घरी बसवायचं. वीस तारखेला दोन नंबरचं नाव आहे प्रशांत सुदाम जगताप, त्याच्यासमोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबायचं आणि आपण प्रशांत जगतापांसारख्या प्रामाणिक, सच्चा आणि ज्याला ज्यांनी आज आम्हाला एक टॅगलाईन दिली डॉक्टर अमोल कोल्हेंनी, आयुष्याच्या संध्याकाळी बापाला हरताना पाहू नये. आज आमच्याशी बोलताना त्यांनी हे वाक्य वापरलं, मी स्टेटस ठेवलं. ते वाक्य पाहिल्या ऐकल्यानंतर मला माझा बाप आठवला.
आणि आज महाराष्ट्रामध्ये आपण ज्यांच्याकडे पितृतुल्य म्हणून पाहतो ते आठवले. त्यामुळं या निवडणुकीमध्ये स्ट्राईक रेट जो लोकसभेला ऐंशी टक्के होता तो आपल्याला नव्वद टक्के दहा टक्के वाढवायचा आहे. त्यामुळे एकूण एक आमदार निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे. आणि ही सगळी जनता हे मतदार आहेत, ह्यात कोणताच बाहेरचा नाहीये, मागे पण नाही, पुढं पण नाही, त्याच्या पलीकडे पण नाही. त्यामुळे सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि जी कमी होती पाच पांडवात ती आबा तुम्ही पूर्ण केली. आणि समोर नमेशजी बाबर आहेत, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो, कारण परवा मी त्यांच्यासाठी तासभर त्यांच्या गाडीत बसलो होतो. त्यानंतर सुप्रियाताईंना घेऊन त्यांच्या कात्रज विकास आघाडीच्या सभेमध्ये गेलो, त्यांची भावना पाहिली, तिथं सुद्धा एक सुद्धा पेड माणूस नव्हता, सगळे मतदार होते. त्यामुळं मुंढव्यापासून चालू झालेला आपला हा मतदारसंघ, आपण म्हणतो ना पाया आणि कळस, कळस तुम्ही करणार यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे नमेश बाबरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एकूणच सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की त्यांनी आमचा हडपसरचा ससाणे नगरचा अंडरपास करू शकले नाहीत. मांजरी रेल्वे पुलाचं काम आधीच्या सरकारमध्ये झालं, त्याच्या परवा लाईट पण नव्हत्या. एक पोरगं पडलं आपलं, त्याला पंधरा टाके पडलेत. परवा रात्री टाके पडले आबा त्याला, म्हणजे ह्यांना कामं करता आली नाही. कामं तर केली आधीच्या आमदारांनी, परंतु त्याच्यावर साध्या लाईटचे खांब सुद्धा लावता आले नाहीत. वरती रस्ते करू शकले नाहीत, हडपसरच्या भाजी मंडईचा विकास करू शकले नाहीत, पर्यायी रस्ते नाहीत, सोलापूर रोडची वाहतूक कोंडी सोडू शकले नाहीत. एकंदर सर्वात जर आपण ठरवलं अपयशी आमदार कोणता असेल तर तो हडपसरचा, याची नोंद होईल. पण दुर्दैवानं काय झालं, संसद रत्न मिळालं आम्हाला. कोविडमध्ये मी भोंगा लावून फिरत होतो, माझ्या काळे बोराडे नगरच्या महिला आहेत तिथं, तर भोंग्यावाला नगरसेवक म्हणायचे. जर ह्यांनी त्यावेळेस भोंग्याच्या गाड्या लावल्या असत्या ना की तुम्हाला दवाखाना इथं आहे, कोविड केअर सेंटर इथं आहे, नागरिकांनी घाबरू नका, घराबाहेर पडू नका, नियम पाळा, त्यावेळेस भोंगे लावले असते ना तर आता भोंगे लावायला लागले नसते. माझी ससानगरच्या महिला वैतागल्यात, बापू हा भोंगा बंद करा, येऊन जाऊन आमच्या गल्ल्यांमध्ये संसद रत्न मिळाला, संसद रत्न मिळालं, लाडकी बहीण आली, लाडकी बहीण आली. आणि लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खिशातले आहेत का? ते कर रूपी पैशातले पैसे आहेत. त्यामुळं भोंगे लावायची वेळ आली. जर त्यावेळी भोंगे लावले असते, लोकांची काळजी घेतली असती ना कोविडमध्ये, तर आता भोंगे लावायला लागले नसते. त्यामुळं जाहिरात करणाऱ्या ह्या आमदाराला आता आपल्याला घरी बसवायचंय हे सगळ्यांना निक्षून सांगतो, विनंती करून सांगतो. आणि सगळ्यांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. लय माल कमवलाय, पैसे लय दिलेत, खोके सरकार कसं तयार झालं, परतचे कसे खोके झाले आणि खोक्यांमधनं कसा निधी आला, निधींमधनं कसे खिशात पैसे आले हे जनता पाहते. पैसे घ्या पण मतदान तुतारीला करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.